मुलांना आज काय शिकायचंय? क पासून अक्षर. हां, चित्रावरून सांगायचं. कोणाकोणाला काय आठवतंय ते सांगा बरं.
मला
कंगवा, कप, हां, कलिंगड,
मला कलिंगड. मला फुल.
हां, कमळ. आता तुम्ही काय करायचंय, इथं मी चित्र काढलेलं आहे इथं, त्या चित्रावरून ओळखून दाखवायचं. चला, कंगवा कोण दाखवतंय? रुद्रा, तुला विचारलंय मी. उभा राहता, दाखव कंगवा उभा राहून. छान, टाळ्या वाजव त्याला. चला, काना. काना कुठे आहे? उभा राहा काना. हां, कुठे आहे काना? केदार, उठ केदार, बस काना. कसे केदार, हे का नाही? छान, टाळ्या वाजव त्याला. कलिंगड, उठ ओम. हा, कसे कलिंगड. कप, पटापटा कप दाखव शर्वरी. कमळ, छान, कमळ दाखवा. कमळ तो नाही शर्वरी, कमळ दाखवतो. हां, संस्कृती, छान. काय राहिलं रे आता दाखवायचं? कांदा. हां, चल अर्णव, दाखव कांदा. छान, समजलं का क पासून बनणारे अक्षर?